जयराम एकनाथ गाईत, अं, करभेळ गावात हे रस्त्याची अवस्था पहा तुम्ही. हां, इकडं घर बांधलेलं आहे, इकडं वरती रस्ता नाही. हां, जिकडे नेते मंडळी राहता तिकडे रस्ता आहेत. हां, आम्ही जगायचं कसं काय? हां, ट्रॅक्टर जात नाही, गाडी जात नाही. हं, पूर्ण पाणी अंगणामध्ये शिरतोय, कांद्याच्या चाळीमध्ये जातोय. हां, आणि उपसरपंच काय बोलतायत की जयरामच्या अंगणामध्ये घर बांधा. हां, आणि माझ्या वडिलांना काय बोलले ते की त्याच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करू.
तुम्ही गावाच्या काम विकासाबद्दल बोललो.
नाही, विकास बदल म्हणजे अहो गावाचा विकास नाही, जिकडे नेते मंडळी राहत तिकडे विकास होतोय. आम्ही काय करायचं? हां, पहा ना रस्ते, तुम्ही इकडं समोर घर बांधलेलं आहे. हां, आम्ही जाऊ कुठं? रस्तेच नाही आम्हाला, काहीच नाही. इकडं वरती पहा, इकडं वरती बी घ्या. हां, इकडं पहा एक खड्डे. हां, राजकारण आम्ही अजिबात कोणत्या पक्षाबद्दल कोणाबद्दल बोलत नाही. हां, फक्त गावाचा विकास पाहिजे आम्हाला, बाकी काही सांगू शकत नाही.
तुम्ही निवेदन दिलं का ग्रामसेवकांना?
नाही, रात्री फोन केला मी, तर तो उपसरपंच काय बोलला, अण्णा गोविंदा गाईत, हां, की तुझ्यावरती गुन्हा दाखल करू. तर मग तो कसं काय गुन्हा दाखल करतो पाहतो आम्ही.